नमस्कार, मी तुम्हाला अंडा आमलेट करून दाखवणार आहे. तुम्ही बघू शकता, मी आता हे कांदा, कोथिंबीर आणि टोमॅटो घेतलाय, त्याच्यात मी अंडे फोडून घेते. असे चांगले मिक्स करून घ्या. घ्यायचे चुकला त्यातून
कट करून घ्या हे. सांगता नाही.
परत तसाच टाकत आहे, कट कर.
आता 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 सांग नवीन इकडून ना.
मी असे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर एकत्र करून घेतला. त्याच्यात हे हळद पावडर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, गरम मसाला, धना पावडर आणि मीठ आणि हे बाकी मसाले आहेत ते घेतले एकत्र करून. अशा गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपलं चांगलं मिक्स झालं आहे. आता आपण गॅस पेटवला आणि तवा ठेवणार आहे. तेल टाकून घेऊ आपण. तवा चांगला गरम झाला का तेल टाकून घ्यायचं. तर आपलं तेल चांगलं गरम झालं, आता मी आमलेट टाकून घेणार आहे. पसरून घ्यायचं आहे असं.
पसरून आणि थोडं कमी गॅसवर असं झाकून घ्यायचं आहे टमाटा आणि कांद्याला चांगलं वाफ येसपर्यंत. तर आपल्या अंडा आमलेटला चांगली वाफ आली. आता असं पसरून घ्यायचं आहे. 2 मिनिटं झाकून घ्या. तर आपलं आमलेट आता वाफ आलेली आहे. आता आपण असं पलटी करून घ्यायचं. कमी गॅसवर पलटी करून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता खूप छान झालं आपलं आमलेट. तर चांगलं आपलं आमलेट तयार झालं. आता मी एका ताटामध्ये काढून घेतलं, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा.